नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कामगार आयुक्त कार्यालय सांगली येथे हजारो कामगार घेऊन सांगली येथे चक्काजाम आंदोलन करून कामगाराच्या न्याय हक्कासाठी मोर्चा आंदोलन करण्यात आले. त्यावेळी संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे साहेब म्हणाले, कामगारांना कामगारांची नवीन व रिन्यू नोंदणी लवकर लवकर अर्ज निकालात काढण्यात यावे व कामगारांना 5000 रुपये सानुग्रह अनुदान म्हणून देण्यात यावे. विधवा पेन्शन योजना व मुलांचे शिष्यवृत्ती योजना असे अनेक योजनांचे अर्ज त्वरित निकालात काढण्यात यावे, असे संदीप पाटोळे साहेब म्हणाले. त्यावेळी सर्व या मागण्या आपल्या कामगार आयुक्त कार्यालय सो कामगार आयुक्त यांनी आपले आंदोलनाचे पत्रक स्वीकारून या मागण्या सर्व मान्य करून त्वरित निकालात काढून देतो असे आश्वासन देण्यात आले व पुढील काही दिवसातच या योजनांचे कामकाज चालू होईल असे सांगण्यात आले. त्यावेळी उपस्थित प्रदेश अध्यक्ष माननीय प्रदीप साठे, इसाक भैया शेख, पलूस तालुका अध्यक्ष अमीर मुल्ला, भैया राव, तासगाव तालुका अध्यक्ष विठ्ठल कांबळे व इतर सर्व पदाधिकारी व कामगार उपस्थित होते. यांना लवकरात लवकर न्याय मिळावा. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.